निमित्ताने म्हणजे प्रत्येक गणेशोत्सवात प्रत्येक सणावाराला कधी कधी असं होतं खूप वर्षानुवर्ष काही नातेवाईक येत नाहीत पण खूप वर्षानंतर काही नातेवाईक हजेरी लावतात या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या मराठी सिनेसृष्टीतील दोन असे कलाकार आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहेत जे या सिनेमाच्या निमित्ताने मला वाटतं खूप वर्षांनी एकत्र येत आहेत मी या सगळ्याच कलाकारांना आता इथे इन्व्हाइट करणार आहे पण तत्पूर्वी म्हणजे सुरुवात करूयात त्या तर कमाल अशा दोन कलाकारांची कारण मला स्वतःला खूपच केव्हापासून उत्सुकता आणि त्यांना बघण्याची इच्छा होतीच ती या सिनेमाच्या निमित्ताने पूर्ण होणार आहे मी इन्व्हाइट करते स्टेजवर अश्विनी भावे मॅम त्यानंतर अजिंक्य देवसर जोरदार काळांनी यांचं स्वागत करूया ही <laughs> जोडी जवळपास मला वाटतं वीस वर्षानंतर जास्त पंचवीस वर्षांनंतर आपल्याला या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या भेटीला येणार आहे खरा गणेशोत्सव हाच साजरा होणार आहे मला वाटतं मराठी प्रेक्षकांसाठी त्यानंतर आणखी या सगळ्या सिनेमातील कलाकारांनाच मी इथे इन्व्हाइट करणार आहे निकिता दत्ता या सिनेमाच्या चाने निमित्ताने मराठी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण भूषण प्रधान संजय मोने सर शुभांगी गोखले मॅम सुषमा देशपांडे मॅम डॉक्टर शरद भुदाडिया सर परी तेलंग आशिष पाथोडे रुपेश बने राजसी भावे काय मी नावांची यादी वाचतच होते हे सगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत ही खरं तर मेजवानी आहे या सिनेमाच्या निमित्ताने सो या सगळ्या कलाकारांसाठी जोरदार काळा झाल्या पाहिजेत सुरुवात कुठून कशी करू केवढे कलाकार आहेत हे आणि हा सगळ्यांना बघण्याचा एक वेगळा आनंद आहे आणि आता असं पाहायलाही मला खूप छान वाटतंय थँक्यू सो मच नवज्योत सर ही कलाकार मंडळी तुम्ही एकत्र आणली या सिनेमाच्या वतीने अश्विनी मॅम आपल्यापासून सुरुवात करते अहिल्या ही भूमिका करतानाचा सगळा अनुभव आणि मुळात तुमच्या काही बाप्पांच्या आठवणी जाग्या झाल्या का हो नक्कीच कारण आपलं लहानपणी जे गणपती उत्सव आपण साजरा केलेला असतो कोणाच्या दोरवांची जोडी पहिली बांधून होती आहे ते चंदन कोण उगाळणारे आणि नैवेद्य दाखवून आपण खातो आहे कधी हे सगळं आणि मला आठवत आहे की माझे वडील खूप गोष्टी सांगायचे तर एक माझ्या आजीच्या घरी एक बाजलं होतं खूप मोठं बाजलं होतं त्याच्यावर आम्ही सगळी ऑलमोस्ट नऊ जणं आणि माझे बाबा अशी एकच गोष्ट गणपतीचे चार पाच दिवस तीच गोष्ट पोंगाराम हत्तीची सांगत असावी ही अशा अनेक आठवणी आहेत आणि या चित्रपटात काम करताना खूप मला मजा आली कारण ज्यांच्याबरोबर आधी कामं केलेली आहेत ते सगळे कलाकार आणि नवीन पिढीतले हे कलाकार आणि निकितासुद्धा या सर्वांबरोबर काम करताना एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि खूप आनंददायी अनुभव होता माझ्याकरता ह्या वादे खरं सांगायचं तर आम्हाला खूप ऊर्जा मिळणार आहे मराठी प्रेक्षकांना खूप छान वाटणार आहे आपल्या सगळ्यांनाच पाहायला अजिंक्य सर तुमच्यासाठी हा प्रवास कसा मला दोन गोष्टी सांगावशी वाटतात एक म्हणजे सर्वात महत्वाची ती नवज्योत बांदिवडेकर बद्दलची हा चित्रपट घडला तो घडवला त्यांनी आणि पहिल्यांदा जेव्हा आमची भेट झाली तेव्हा मला संदीपचा फोन आला होता संदीप कुठल्या महिन्यात की निर्माते आहेत दिग्दर्शक नवज्योत आहे आणि त्यांनी भेटायला बोलवलंय म्हटलं मी नाही भेटायला सर त्यांना सांग माझ्याकडे यायला तो असा झाला तो फापरला थोडा त्याच्यानंतर मग मला फोन आला नवज्योतकडनं की आम्ही येतोय आणि ऑफिसला आलं आणि नरेशन दिलं मला ठीक आहे एक चित्रपट करायचा आणि अश्विनी होती आणि एक चित्रपट करायचा चांगला चित्रपट वाईट चित्रपट हे तेव्हा काहीही कल्पना नव्हती परंतु एक चांगला चित्रपट समोर आलेला आहे तो सोडायचा नाही करायचा आहे ह्याच्यामध्ये आय एम प्लेईंग इज फादर पहिल्यांदाच माझ्यासाठी हा अनुभव आहे की मी कोणाचा तरी बाप करतो पण आय ओके लेट्स डू इट पण त्यानंतर जसा हा चित्रपट पुढे केला आणि केरळामधलं पहिलं शेड्यूल झालं तेव्हा या, या मुलाबद्दलच म्हणेन मी कारण हा छोटा आहे यांनी ज्या आत्मीयतेने आणि ज्या डिसिप्लिनने काम केलेलं आहे आणि म्हणजे आय आय रिअली फील एक्सट्रीमली प्राउड टू बी अ पार्ट ऑफ दिस फिल्म नाव ॲज मच एज आय वॉज फीलिंग बिफोर पण आत्ता असं वाटतं की हा नवज्योत बांदिवडेकर इज अ रिअली गुड डायरेक्टर इन मेकिंग फॉर दिस इंडस्ट्री फॉर द कमिंग मराठी अँड हिंदी पण त्याचं डेडिकेशन आणि एकूणच सगळा जो प्रवास आम्ही केरळमध्ये कितीतरी कष्ट त्यांनी भोगलेले आहेत म्हणजे काय काय नाही झालं जे चित्रपटात होऊ म्हणजे झाल्यानंतर चित्रपट कदाचित लोक बंद करत असतील असे पण ही हॅज गॉन थ्रू ऑल द हेल्प आणि टुडे वी आर स्टँडिंग इअर ऑन दिस डे सो आय एम व्हेरी व्हेरी थँकफुल फॉर नॉर् टू हॅव कास्ट मी इन दिस फिल्म आणि टू ऑल द प्रोड्युसर्स ओ हिअर सो आणि प्लीज नोट दिस देअर इज अ बिग डायरेक्टर इन मेकिंग थँक्यू सो मच वेगवेगळ्या मधूनच सिनेमा तयार होतो आणि मला वाटतं की त्यापेक्षाही रिझल्ट आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि याच नोटवर मी पुढे वळते निकिता तुझ्यासाठी हा सिनेमा पहिलाच मराठी सिनेमा आहे सो हा एक्सपिरियन्स कसा होता म्हणजे फ्रॉम लँग्वेज टू बाकी सगळ्याच गोष्टी लँग्वेज तो मी हे कहूंगी की मेरे जितने लोग लोक या खडे आहेत जितने लोक सामने बैठे है जो इस फिल्म का हिस्सा आहे वो सब मेरे टीचर थे सब के सब कि सबने कोशिश की है मुझे बहुत सिखाने की वो मेरी आ, मैं थोड़ी स्लो हूँ लैंग्वेज सीखने में लेकिन जो मेरा अनुभव रहा है यहाँ पर सबके साथ काम करने का ये एक ऐसी फिल्म है ऐसा नहीं कि हमने फिल्में पहले नहीं की है हम सब ने यहाँ पर फिल्में पहले की है लेकिन मुझे नहीं लगता कि ऐसी फिल्म का कोई भी हिस्सा आज तक बना है जहाँ पर आपको एक घर वाली फीलिंग आए मेरे हिसाब से जैसे गौरी जी ने भी कहा पहले स्टेज पर जितनी पॉजिटिविटी इस फिल्म में रही है मुझे कभी भी एक पल के लिए ऐसे नहीं लगा कि आ, मैं मराठी नहीं हूँ और शायद मुझे ये भाषा मैं सीख रही हूँ मुझे ठीक से नहीं आती है मुझे हर हमेशा यहाँ पर एक अपनेपन का अपनेपन की अ, फीलिंग सबने दी है तो मेरे लिए बहुत बहुत एक खूबसूरत सा समय निकला है ये फ़िल्म पर काम करने का और जिस पॉजिटिविटी के साथ हमने ये फिल्म बनाई है, उम्मीद है कि की वैसेही ये सारे दर्शकों में ली जाय नक्कीच मला वाटतं आपल्याकडे हा आपलेपणा असतोच की आणि खास करून गणेशोत्सव हो म्हटल्यावर तर असायलाच पाहिजे राईट भूषण मला वाटतं तुझ्यासाठी पण हा एक अनोखा आणि वेगळा अनुभव असणार आहे कारण आत्तापर्यंतच्या सिनेमापेक्षा हा थोडा वेगळा सिनेमा आहे नक्कीच कारण फॅमिली ड्रामा असा सिनेमा खूप वर्षांनी येतो असं मला वाटतंय ऑनेस्टली एक सह कुटुंब अख्खं कुटुंब स्क्रीन वरती पण दिसणार आहे आणि तसंच तुमच्या कुटुंबाबरोबर जाऊन तुम्ही चित्रपट बघू शकता असा चित्रपट ठरणार आहे आणि नशीबन समजतो मी स्वतःला कारण काय इतकी उत्कृष्ट सगळे सहकलाकार सोबत होते त्यामुळे किती एनरिचिंग एक्सपिरियन्स असेल हे तर कोणालाही कळेलच पण त्यातून इतका चांगला चित्रपट म्हणजे मगाशी नवजोत म्हणाला तसा खरंच त्यांनी नुसतंच बोलायला म्हणून नाही त्यांनी ज्या प्रकारे एफर्ट्स घेतलेत एक मोठा चित्रपट म्हणून बनवायचा असं नाही पण त्या चित्रपटासाठी जी काय गरज लागणार आहे ते सगळं काही पुरवलं म्हणजे इतकं की इतकं प्रोफेशनली गोष्टी घडल्यात आमचं एक टेबल रीड सुरुवातीला जे झालं होतं ते सुद्धा इतकं व्यवस्थित त्यामुळे डे वन पासून आणि डे ची सुरुवात सुद्धा बाप्पाच्याच आशीर्वादाने झाली होती सिद्धार्थ सिद्धिविनायकाला आणि त्यानंतर आज सुद्धा टीझर ची पण सुरुवात त्याचं केली तर अख्खा हा एक्सपिरियन्स जो हो आहे तो इतका एनरिचिंग आहे आणि फायनली चित्रपट आता रिलीज होतोय आम्ही सगळेच आतुरतेने वाट बघत होतो तर बाप्पा नक्कीच घरात गणपती नक्कीच सप्टेंबरमध्ये येतात पण घरात गणपती सव्वीस जुलैला येतात या गणेशोत्सवाचा आनंद आम्ही लवकरच घेणार आहोत सव्वीस जुलैला जरी सप्टेंबरमध्ये आपल्या घरी गणपती गड़ येणार असले तरी मी शुभांगी मॅम कडे वळते शुभांगी मॅम तुमच्यासाठी हा अनुभव हो कसा होता जात सगळ्यांनी सांगितलं तसा आनंददायी प्रवास होता आणि माझ्यासाठी एक छानशी भूमिका मला नवज्योतनी दिली आणि सगळं प्रोडक्शन टीमने फार सुंदर मेहनत घेऊन मी ही फिल्म तयार केली आहे आणि मला आनंद झाला एवढा की मी एवढी नशीबवा नाही की माझे कोकणात घर आहे किंवा माझे कोणी नातेवाईक आहे मी माझं नाहीये तर या निमित्ताने मी महिनाभर तसं एन्जॉय केलं ते घर फार मजा आली आणि सगळ्या टीम चे पण आताच आभार मानले पाहिजे क्या बात आहे म्हणजे या निमित्ताने कोकण ची वारी झाली असं म्हणायला हरकत नाहीये तरी तुझ्यासाठी म्हणजे तू कधी गेली आहेस कोकणातल्या गणपतीचं किंवा तुझं तसं काही रिलेशन आहे तिकडचं नाही कोकणात माझं घर वगैरे नाहीये पण जसं ह्या घरात म्हणतो आपण की माझ्या घरी आमच्या आजोबांचे पाच भाऊ होते त्याच्यामुळे ते सगळे आमच्याकडे घरी गणपतीला यायचे मुंबईतच पण प्रत्येकाची जशी गावं ठरलेली असायची म्हणजे आमच्याकडे खूप शोपिसेस होते फ्लार पार्ट होते सगळे सगळं त्याच्यामध्ये सो ऑफकोर्स मी कनेक्ट कोकणाचा मात्र अनुभव मला नवज्योतनेच दिला आणि मला महत्त्वाची गोष्ट इथे सांगायची वाटेल की नवज्योत गौरी हे माझे फार हक्काचे इवन सिद्धेश चौधरी हे फार हक्काचे माझे मित्र आहेत आधी आधीपासूनचे आणि जसं नवज्योत म्हणाला की चार वर्षापासून ही तयारी सुरू आहे तेव्हा पहिल्यांदा त्याने मला सांगितलं होतं म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये पण माहिती नव्हतं पण मला माहिती होतं की आपण एक फिल्म करतो आहे बरी आणि आपण करणार आहोत आणि ही खूप आतुरतेने वाट बघत होती नंतर बरीच चार वर्षात ते बोलणं नाही झालं पण नंतर परत जेव्हा झालं तेव्हा नवज्योतने मला सांगितलं की आपण आता फायनली करतो आहे त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळे टीजर्स बघणं किंवा इवन आज हा टीझर लॉन्च आहे म्हटल्यानंतर मला सकाळपासून माझ्या डोक्यात फक्त uh, हे जे कोकणचं uh, <coughs> सारखं बॅकग्राऊंड लाईक म्युझिक घरात गणपतीचं प्ले होत राहत आहे सतत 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 सो थँक्यू सो मच नवज्योत की तू uh, मला एवढ्या मोठ्या सिनेमाचा भाग करून घेतलंस थँक्यू सो मच so आणि गौरी सिद्धेश इवन अश्विनी हे फार जवळची लोक आहेत म्हणजे माझ्या हक्काचा सिनेमा आहे का त्याच्यामुळे थँक्यू so सो मच आणि अफकोर्स आम्ही मजा तर केलीच आहे ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच खूप खूप शुभेच्छा तुला त्यानंतर मी म्हणते सुषमा मॅमकडे जसं की आत्ता मध्ये आम्ही पाहिलंय की तुम्ही सिनियर आहात त्यामुळे खरंच सगळ्यांना ओरडत होतात का सेटवर असं काही घडलंय सेटवर खूप मजा चालली होती <laughs> <laughs> खूप एन्जॉय केलेला काळ आहे म्हणजे अडचणी आल्या तेव्हा सो आम्ही खरं म्हणजे एन्जॉय करत होतो कारण नवजोत त्या का पद्धतीने आम्हाला एन्जॉय करायला मुगा देत होता मी पुन्हा सगळ्यांनी मानले तसे नवज्योतचे खूप आभार मानेन कारण मी तशी नाटक आहे फारसे सिनेमे तिनं केलेले आहे आणि जे काही केले ते पॅरल पद्धतीचे जे सिनेमे असतात त्याच पद्धतीने त्या मी कामं केलेली त्यामुळे अशा सिनेमात नवज्योतला मला घ्यावंसं असं वाटलं ह्यासाठी नवज्योतचे मी पहिल्यांदा आभार मानते मनापासून एक तर कुतूहल असतं मला तरुण मुलं काय करतात तर त्यात ह्याच्याबद्दल ऐकलं होतं अमेरिकेत शिकून आला आहे आणि अमेरिकेत शिकून त्याला इथल्या मातीतला विषय करावा असा वाटला हे खूपच छान होतं आणि अशा पद्धतीच्या सिनेमाच्या ह्याच्यातलं सुद्धा जे काही वातावरण अनुभवायला मिळालं ते खूपच आनंददायी होतं खूप वेगळं होतं खूप मजा आणणारं होतं आणि सगळेजण एकत्र एक भेटणे गप्पांचे फड जमतातच अशा ठिकाणी तर त्याच्यामुळे गप्पांचे फळही जमणे प्रेमभराने खाऊ घालणे सगळ्यांनी केलेलं आहे <laughs> म्हणजे <laughs> तिथे जे काही जेवणाच्या ज्या काही गमती जमती चालत होत्या त्याही खूप वेगळ्या होत्या आणि त्यामुळे प्रत्येक जणांकडे वेगवेगळे अनुभव येतील ह्या सगळ्यांबरोबर काम करताना एक वेगळी मजा येत होती खूप तिथे रुपेश बणे जो आहे तो तरुण नृत्य करणारा मुलगा आहे त्यांनी ज्या पद्धतीने स्टेजवर तिथे आणि स्टेजच्या मागे आ, मस्ती केली बघ बाया तोंडा स्टेजच येतो <laughs> <laughs> ज्या पद्धतीने मस्ती केली आणि वातावरण जिवंत ठेवले असे खूप म्हणजे मधल्या सगळ्या व्हॅनिटी एक एक करायचो आम्ही आणि सगळेजण इकडून तिकडे दंगामस्ती करत फिरायचो ज्या पद्धतीने ते खूपच आनंदीदायी होतं आणि त्यामुळे हा अनुभव देण्यासाठी जे कोण लोक आहेत तर त्यात पहिला नवज्योत महत्वाचा आणि सगळे निर्माते त्यांचे मी मनापासून खूप खूप खुँ आभार मानते आणि नवज्योत तुला मोठं भविष्य आहे हे या सिनेमानंतर खात्रीने सांगते मी आणि खूप छान छान असेच विषय घेऊन खूप काम कर खूप शुभेच्छा थँक्यू सो so मच मॅम तुम्हाला यानंतर वळूयात डॉक्टर शरद भुतडिया यांच्याकडे सर तुमच्यासाठी हा अनुभव म्हणजे किती दिवस सलग शूट करावं लागलं किती दिवस थांबावं लागलं काही यातल्या गमती जमती आम्हाला ऐकायला खरंच आवडतील जेव्हा पहिल्यांदा ब टी व्हीवर म्हणजे आम्ही इंटरनेटवर आम्ही बोललो नवलोटली आणि त्यांनी माझा रोल सांगितला तेव्हाच तो मला आवडला होता आणि आमचं एक वेगळं नातं पण आहे कोल्हापूरचं त्यामुळे अधिक जवळचा वाटतो तो मला नेहमीच आणि अतिशय सुंदर सिनेमा केला त्यांनी प्रश्नच नाही पण मला सगळ्यात मोठा आनंद आहे की एक एका एका एवढ्या मोठ्या कुटुंबाचा मला आ, भाग होता आला किंवा प्रमुख म्हणून काम करायची वेळ आली संधी मिळाली आणि सगळ्यांनी मला अतिशय रिस्पेक्टफुली अतिशय आदराने वागवलं वा आणि त्यामुळे शूटिंग करणं अतिशय मला आनंददायी होतं अभिमानास्पदसुद्धा होतं आणि सिनेमा आता तुम्ही पाहालच आवडेल असं थँक्यू सो मच सर कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती खुश म्हटलं की सगळेच खुश तसं असतं तर मनापासून शुभेच्छा तुम्हाला या प्रवासासाठी या सिनेमासाठी यानंतर वळते मी संजय सरांकडे सर या सिनेमाच्या माध्यमातून तुमच्यासाठी तुम्हाला काय वेगळा मिळालं पहिली गोष्ट म्हणजे त्यांना मी अरे तुरे कराव अशा वयाचे ते आहे पण जेव्हा पहिल्यांदा त्यांनी मला गोष्ट ऐकवली आणि गौरी ही माझ्या मित्राची मुलगी तिथल्या बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण हिचं आजोबा मराठीतले आणि हिंदीतले अत्यंत मोठे नाटककार पटकथाकार संवाद लेखक असे होते जर तिला ते आवडलं असेल आणि तिला, तिला ते मान्य असेल तर ते मुळात चांगलं असणार एवढे निश्चित त्यानंतर जेव्हा माझी त्यांची भेट झाली मग मी चित्रपटासाठी गेलो मिठाला काय म्हणतात मल्याळमधे पाण्याला काय म्हणतात मल्याळमधे इथून सुरुवात होती अशा अवघड अवस्थेमध्ये जाऊन ते काम करायचं बरं कलाकार बोलताना फार छान बोलतात वेगळे असतात अशी सगळी फलटण तिथे घेऊन जायची म्हणजे खूप कठीण काम आहे आणि दुसरं म्हणजे मला त्यांच्याबद्दल एक वाटतं की काही लोक अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मार्क म्हणून वरती जातात मी मला पासष्ट सत्तर करायचं पण त्यांना शंभरच्या वर लागतात प्रत्येक गोष्टी थोडासा दुरागर आहेत म्हणजे माझा एक तसा असं तसाच काही आणि तो थोडासा हट्ट अशा पद्धतीने इतकं सुंदर त्याचं आयोजन केलं तुम्ही आता यांना विचारत की किती दिवस तुम्ही चित्रीकरण करत होता मला अजून पाच सहा दिवस सुद्धा चालले असते <laughs> आणि खरं म्हणजे काय होतं की बरेच लोक मला आधी भेटले होते पण कधी भेटतात नाही भेटतात अश्विनीबरोबर मी काम केलं अजिंक्यबरोबर काम केलं शुभांती बरोबर काम केलं शरद गोताड यांना तर आम्ही असं बघितलं नाटकात कर काम करताना सगळ्यांबरोबर मी थोडं बहुत काम केलंय पण हे सगळे एकत्र आणि हे एकत्र असताना सुद्धा मला अत्यंत गोष्ट आवडली याच्याबद्दल चित्रपटातली की माझं गाव रत्नागिरी तिथे आम्ही लहानपणी सत्तर बहात्तर माणसं गणपती संधी थांबायचो पण आमच्या घरात भांडणं व्हायची नाहीत म्हणून म्हणजे हळूहळू संख्या कमी झाली भांडायचं नाही मग यायचं कशाला गणपतीला म्हणून हळूहळू कमी झालं आणि आता ती परंपरा जवळजवळ लोक पावली तर या सिनेमातनं तुम्हाला पुन्हा हे दिसेल की एकत्र कुटुंब पद्धतीचे फायदे काय आहेत त्यातला सण साजरा करणं सोडा त्यातनं माणसं स्वभावाचे कंगोरे कळतात जवळ येतात खाण्यापिण्याच्या अत्यंत पारंपरिक गोष्टी लुप्त पावलेत त्या हळूहळू कशा या चित्रपटाद्वारे जागृत होतील आणि समाजासाठी तो एक आरसा ठरेल की असंही जगता येतं आणि कदाचित असं जगलं तर ते चांगलं जगता येतं त्याबद्दल हा पांडा इतक्या तरुण मुलांनी पाडला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि मी त्यांना कायम हहो जाहोच करेल त्यांच्या पाठीवर सुद्धा करत होतो कारण त्यांचं मी काम बघितलं म्हणून मी त्यांना हाऊज हाऊ केलेलं आहे आणि हा चित्रपट सर्व कारणांनी चांगला झाला मी काही चित्रपट असे केलेत की जे तिथल्या जेवणासाठी गाजेल काही चित्रपट असे केले की तिथल्या रेस्टॉरंट चांगले होते हॉटेल चांगली होती, होती म्हणून गाजले काही चित्रपट मग होते कथाविता बरी होती म्हणून गाजले परंतु हा चित्रपट सगळ्यांनाच आवडला पहिल्यापासून शेवटपर्यंत आणि मुख्य म्हणजे जे असतं की सैन्याचं पोट भरलेलं असेल की ते चांगलं लढतं ही काळजी निर्माता मंडळाने सगळ्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित घेतली आणि मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं सुयश चिंततो थोडा जास्त बोललो कारण मला फारसे चित्रपटात कोणी काम देत नाही म्हणून तुम्हाला कधी किती महिने बोलायला मिळेल पण मनापासून धन्यवाद सगळ्यांना